नमस्कार. वसई विधानसभेत आता प्रचाराचा जोर वाढलेला आहे. आता अवघे दोन दिवस बाकी आहेत इलेक्शनसाठी. आज महाविकास आघाडी आणि काँग्रेस पक्षाचे उमेदवार विजय पाटील यांची पत्रकार परिषद झाली. यासाठी आम्ही वसईतील काँग्रेस भवनमध्ये आलेलो आहोत. आता आपण विजय पाटील साहेबांशी बोलूया. प्रचाराचा जोर कसा काय चाललाय? साहेब नमस्कार.
नमस्कार.
अं, साहेब, ह्या वेळेचा प्रचार कसा काय चाललेला आहे?
प्रथम मी मगाशी राहून गेला असेल, पण सर्व पत्रकारांचे आभार मानतो की आमचा मेसेज आणि आमची विचारधारा पूर्ण वसईमध्ये पोहोचवण्यासाठी तुम्ही आज इथे आलेत आणि आमच्या कार्याला प्रोत्साहन दिलं आणि ते जनतेपर्यंत पोहोचवण्याचे तुम्ही कार्य करता, त्याबद्दल मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो आणि तुमचे आभार पण मानतो.
अं, तुम्ही तुमचा प्रचार कसा चाललेला आहे?
आमचा प्रचार तुम्ही वसई मतदारसंघातला पाहिला ना तुम्ही, तर जवळजवळ माझं ते इलेक्शन होऊन गेल्यानंतर कोविडच्या समस्या आल्या, त्याच्यात आम्ही धान्य वाटपाचं काम केलं. त्यानंतर माझं हॉटेल क्वारंटाईनला चार महिने दिलं होतं फ्री. त्यानंतर परत जेव्हा जादा कोविड उद्भवलं तेव्हा जी जी कॉलेजचं आम्ही पंच्याहत्तर टक्के स्वतः पूर्वी कोविडच्या लोकांमध्ये जाऊन आणि आमचे कार्यकर्ते तिथे राहिले आणि ते चांगली त्यांनी सेवा त्या टायमाला केलेली आहे. त्याचप्रमाणे आम्ही ब्लड कॅम्प केले त्या टायमाला आणि परत पूर्ण झाल्यानंतर आम्ही वॅक्सिनचे जे चोवीस कॅम्प केले, त्यांना त्यांनी जे गरजा होत्या ज्या गरजा होत्या त्या गरजा किंवा वॅक्सिन झालं तर कामाला जाऊ शकत नाही किंवा कुठे त्यांचं अर्जंटली काम असेल तिथे जाऊ शकत नाही, त्या गरजवंतांना जवळजवळ आम्ही चोवीस कॅम्प करून एका कॅम्पमध्ये कमीत कमी पाचशे ते सहाशे लोकांना लाभ दिला आणि बारा ते चौदा हजार लोकांनी त्या टायमाला लाभ घेऊन आम्हाला नक्कीच आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे.
अं, तुम्ही आता गावाच्या प्रश्नाबाबत एक याचिका दाखल केलेली आहे, त्याबद्दल तुम्ही काही सविस्तर सांगाल?
त्याच्यामध्ये ह्या सरकारनी जेव्हा ती परत सत्ताधारीच्या सांगण्यावरनं ज्या अडकवण्याचं पत्र माननीय हायकोर्टामध्ये दिलं आणि खरोखर ते जे दोन हजार अठराचं नोटिफिकेशन आहे ते कॅन्सल करण्याचा प्रयत्न करत होते, पण त्या टायमाला त्याला मी पर्याय म्हणून एक पेसा कायदा शोधून काढला आणि सचिवला सांगितलं की पेसा कायदा ह्या एकोणतीस ग्रामपंचायतीमध्ये तेरा ग्रामपंचायती पेसा आहेत आणि ते तुम्ही नोटिफिकेशन कॅन्सल केलं आणि परत ते ते गावं जर घेतली महानगरपालिकेत तर तुम्ही पेसा कायद्याचा भंग होईल आणि मग पेसा कायद्याचा भंग केल्यामध्ये तुमच्यावरती आम्ही जो पेसा आयोग आहे दिल्लीला त्याच्यावरती तुमचा कंटेम्पची केस टाकू असं त्यांना दाखवून दिल्यामुळे त्यांनी ते जे नोटिफिकेशन होतं ते कायम राहून केस डिस्पोज केल्या आणि परत गावं घेण्याचे नोटीसी काढलेल्या आहेत. ते सुद्धा ती बेकायदेशीर आहे, पण आचारसंहिता आली त्याच्याकरता आम्ही गप बसलो. पण जे आमचं लाईव्ह आहे नोटिफिकेशन त्याच्यामुळे ह्या आयुक्त सुवोच्या म्हणजे जिल्हा परिषदची ती ताब्यात देण्याना त्यांनी जवळजवळ फेब्रुवारी महिन्यापासून त्यांना पत्र देऊन कसं बेकायदेशीर तुम्ही काम करताय आणि कसे आमची कायदेशीर गावं सुटलेली आहेत हे पत्र देऊन सुद्धा ते सोडत नाही. आणि जी कोर्टाने आमचं लाईव्ह ते नोटिफिकेशन ठेवलं आहे आणि ते त्याची ती आज्ञा पाळत नाही, त्याच्याकरता आम्ही कंटेम्पची केस आयुक्तावरती केलेली आहे आणि ते आताच केली आहे आणि सोमवारी त्यांना ती नोटीस लागली जाईल.
लोकसभेला ज्या प्रकारे तुमच्या पार्टीला जसा सपोर्ट लोकांचा मिळाला तो सपोर्ट ह्या वेळेला मिळेल असं तुम्हाला शाश्वती आहे?
नाही, त्याच्यामध्ये बरीच लोक पिकनिकला वगैरे गेली होती, म्हणजे जवळजवळ आमची वीस हजार मतं तुटली, नाहीतर लाखाच्या आसपास त्या टायमाला मतं पडणार होती. पण या टायमाला एक भूमिपुत्र म्हणून माझा वेगळा लढा असतो वैयक्तिक, तर त्याची कुठेतरी दाद दुसऱ्या पक्षातल्या पण जनतेने घेतलेली आहे आणि याच्यामध्ये मिनिमम सव्वा लाख मतं पडून मी पंचवीस ते तीस हजारांनी वसईकर मला निवडून देणार आहे.
तर आता आपण ऐकलं, विजय पाटील साहेब यांना आपल्या विजयाची शंभर टक्के खात्री आहे. त्यांचं म्हणणं आहे की मी लाखाच्या पुढे मतं घेऊन मी एक नंबरला होऊन मी विजय होईल आणि मी वसईच्या सर्व समस्या देखील दूर करेन. वसई लाईव्ह न्यूज साठी दिलीप दाबरेसह मोजेस डिसूजा, नमस्कार. दादा.